तो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आमच्या गावची सगळं पोरं आलेली आहेत
तो व्हेजवाला आहे कुठं?
आणि त्यांची पार्टी चालली आहे. पार्टीसाठी जोरात तयारी चालली आहे. तर बघूया आपण काय काय बनवत आहेत ते. हे बघा, काय कापताय रे?
कांदा कांदा कांदा.
कांदा कापताय, कांदा कापतायत. इकडे वाटाणे सोललेले आहेत.
ए पनीर कोणासाठी आणलंय?
सूरज
चिकनची पार्टी आहे,
तो आहे कुठं?
तो येतोय.
त्याला सांगितलं ना आणलाय कुठं?
ते पत्त्या मसाला करायचा आहे ना रे, मसाला करायचा आहे ना,
चिकनची पार्टी आहे. बघा
ठीक बनवू एकदम
किती किलो चिकन आहे?
पण मसाला करायला तीन किलो.
ए चिकन किती आहे?
पाच किलो.
तीन किलो चिकन आहे. हळद पावडर,
हा बघ, मिक्सर आहे ना तुझा?
तो चालतो की नाही मला ना माहिती.
गार्लिक पेस्ट आहे,
मिक्सर आहे ना, मी लावतो मसाला.
मी काकीकडे देऊ ना मसाला बनवायला,
गरम मसाला,
नाही बनवतो, काय प्रॉब्लेम नाही.
तर बनवून देऊ ना.
हा, करून देऊ.
चिकन मसाला
नारळ फोड, नारळ फोडावं लागते.
कुठं आहे टॉम?
नारळ फोडा, सोलून दे त्याला.
हो, फोडायला का तिथंच असेल.
आणि ही लाल मिरचीची पावडर आहे.
हळद,
आणि ते
ग्रीन paste,
तेल आहे पण तेलाची बाटली जरा वेगळी आहे, त्याच्यामुळे थोडी टेस्ट त्याला वेगळी येणार आहे. ते तेल दाखवत नाही तुम्हाला आम्ही.
ऑलिव्ह ऑइल, ऑलिव्ह ऑइलची असेल.
बघूया आता पुढे काय काय होतं आहे आणखी. चिकन रेडी झालेलं आहे. आता आचारी कोण कोण आहे ते बघायचे आहे आपल्याला, बघूया.
पण काप
हे बघा,
हे वरती काढून टाकतो.
बाजू तोंडात येतो.
तांदूळ आहेत जेवणामध्ये, तांदूळ आहेत, लिंबू
कापलात काय?
कापून दे, कापून दे, कापून दे.
आहे,
एक लिंबू काप.
ते वाटाणे. हे वाटाणे कशाला रे?
लिंबू आता पाहिजे.
पनीरची भाजी.
व्हेज
व्हेज व्हेज वाल्याला
अच्छा, व्हेजसाठी वाटाणे आहेत. आणि हे काय मसाला आहे, खडा मसाला आहे.
मटर पनीर, मटर पनीर
आणि हे पनीर घेतलेलं आहे, मटर पनीरची भाजी आहे व्हेजमध्ये.
अरे दादान गाडी वर लावला
राईस आहे, राईससाठी तांदूळ आणलेले आहेत.
हे आता फिरून आलो.
आणि पुऱ्या आहेत, पुऱ्या पुऱ्या तिकडे बनतायत, ते तुम्हाला नंतर आम्ही खाताना दाखवू. आता त्या हां दुसऱ्या ठिकाणी बनवत आहेत, त्याच्यामुळं आता दाखवू शकत नाही.
दुसऱ्या घरात बनतात पुऱ्या.
कांदा, लिंबू,
शंभर रुपये सुट्टे दे रे.
चिकनचं मॅरिनेशन चाललेलं आहे. काय बोलतं त्याला? मॅरिनेशन काय बोलतात?
Marination, marination,
marination चाललेलं आहे. एक लिंबू टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आणखी काय टाकतोय?
आलं लसूण पेस्ट
हळद, आलं लसूण paste, Ginger garlic.
ginger paste, ginger garlic.
हां,
नाही.
काय म्हण काय म्हणतेल माहिती आहे, आमची आहे पहिली मॅच सकाळी आठ वाजता. सगळे खेळाडू आमचे तयार झालेले आहेत. बघूया आता. अरे हे बाकी राहिले काय? हां, रात्री सगळे.
राखी.
हां ठीक आहे, चला आपण जिंकणार आजची मॅच, टेन्शन घेऊ नका.
कडक मॅच आहे, बाराच्या संपवायची.
चला.
जय हनुमान क्रिकेट संघ दानकोली या आजच्या सभेचे अध्यक्ष आपले शाहीर श्री
हां.
महाराष्ट्राचे ख्यातनाम
महाराष्ट्र ख्यातनाम गायक शाहीर सूरज चव्हाण यांची मी निवड करतोय.
हं. हं.
त्यांना सर्वानुमते अभिवादन द्यावे.
हं.
आजच्या सभेचे अध्यक्षांची निवडणूक झा- नेम- नेमणूक झालेली आहे.
हं.
सुरेश चव्हाण, महाराष्ट्राचे ख्यातनाम सुप्रसिद्ध संगीत विशारद शाहीर सूरजजी चव्हाण, अं, त्यांच्या अध्यक्षपदी निवड नेमणूक झाल्याबद्दल मी त्यांना सर्वानुमते सहमती देतो.
हं. हं. अच्छा. समजलं.
पहिले तर सर्व सर्वांच्या मनापासून आभार.
हं.
आजचा कार्यक्रम सर्वांच्या मदतीने आणि सर्वांच्या अनुमतीने आनंदात आणि उत्सवात पार पडावा हे मी सर्वांना विनंती करतो.
हं. हं. हां.
पुढील कार्यक्रम.
पुढील कार्यक्रमास मी व- अ, चालू आहे चालू व्हावा यासाठी मी विनंती करतो.
सुरुवात सुरुवात करूया. हां, सर्वांना विनंती करतो. चला. आणि बोला रेडी.
हम्म.
मिरची कटिंग.
एक पुरं बस होणार रे.
जवळ नाही का?
काय पाणी आहे?
पुढची तयारी मसाल्याची चाललेली आहे. जो आपल्या खोबऱ्याचा मसाला लागतो त्याच्यासाठी खोबरा घेतलेला आहे, ओला खोबरा, दोन नारळ घेतलेले आहेत, अख्खे दोन नारळ आहे.
ओला ओला खोबरा, दोन नारळ अख्खे अख्खे. त्याच्यामध्ये सौरभने हात मारलेला आहे.
हा, थोडासा कमी झालेला आहे.
This is अद्रक,
त्याच्यानंतर काय? हा,
जोरात बोल, ऐकायला नाही.
अद्रक,
हा,
हा.
पनीर, पनीर बाय केली, टमाटर, हे दोन नारळ झालेले आहेत सांगून, हे कोथिंबीर आहे
हा. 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 हा.
कोथिंबीर पिकलेली आहे थोडीशी, चालेल त्याला काय.
आणि मिरची.
हा, मिरची दिसत नाही, जरा उचलून दाखव.
बिना बिना देठाची मिरची आहे.
हा, बरोबर.
आले लोंढे आलेले आहेत.
लोंढे साहेब.
पनीरवाले आहेत मारलाय.
असे असे चऱ्या मारा.
नाही नाही, पनीर बनवायला सुरुवात, पनीर बनवायला की
असे मार मारले.
कापलेलंच आहे.
आता हा जो खोबरा आहे तो मिक्सरला लावून आपल्याला बारीक करणार आहे.
पनीरचा पण एक स्टाईल असं बनवायला सुरुवात कर ना.
मसाला नको पनीरसाठी, ग्रेव्ही मसाला फक्त पनीर आहे ह्याच्यात.
आहे ना?
अंडे सगळा पाणी चांगला भरलाय सकाळी.
हे दुसरं काय आणायचं आहे?
भरलाय पाणी.
हे दुसरं काय आणायचं आता गेलास वार हाय.
चिंच, चिंच.
एक हे यश अर्धा किलो नुसता बोललास.
हे टोमॅटो एवढीच आहे. एक किलो मी बोललो टोमॅटो. ग्रेव्ही किती आहे बघ. मी एक किलो बोललो,
मी नाही ऐकला, माझ्याकडे नका बोलता.
मी एक किलो बोललो.
मग ते
बाबू, तोच बाबू,
माहित आहे पण बाबू.
बाबू त्यालाच बोलतात.
ही फ्री मध्ये भेटलेली आहे कोथिंबीर, त्याची दशा झालेली आहे.
काय कोथिंबीर? कोथिंबीर फ्रीवाली कोथिंबीर आहे, तेव्हाच ती अशी एवढी चकाकते.
ते आज माझी टाकायला पाहिजे.
हा हा, ही ताटली खाली होईल ना.
ठीक आहे.
काय माहिती आहे, मिक्सरची आता टेस्टिंग झालेली आहे, मिक्सर बरोबर चालतोय. तर आता पुढचा मसाला आपण वाटून घेणार आहे.
त्याचा रबर निघालाय.
काय करणार आहे? अद्रक लसूणची पेस्ट.
नाही नाही नाही, टोमॅटोची पेस्ट.
काय? अच्छा, मग हे काय?
अद्रक
अद्रक जरा मिक्स बनाने का.
अच्छा, मग असं असं सांगा तुम्ही. अद्रक टाकलेला आहे,
अशा एक टोप घे छोटासा.
हे थोडं थोडं टाकायला लागेल ना रे. हा, ही एकदा ना
हम्म. टाक टोमॅटो, टाक टाक नाही टाक
थोडी टाक, नाही तर वरती येते. भांडाचं राहिलं छोटासा.
नाही, तो रांधा
मिक्सर लावतायत, जरा मागे उभे राहा.
मिक्सर डेंजर आहे.
हा हा, पेटला पेटला.
पकड पकड पकड. बरोबर आहे.
हा, बरोबर बरोबर, बस झाली, बरोबर आहे.
दिस इज गावठी पद्धत.
हा, तर अद्रक लसूणची पे आपल्या टोमॅटोची पेस्ट.
राहू दे, तो ठेव आता, ठेव इथेच.
पुरी.
पुरी काय?
हा,
प्युरी की पुरी?
प्युरी.
प्युरी. हा,
टोमॅटो
कसली पेस्ट आहे आता?
Coconut.
Coconut paste
एक लिटर तेल आहे.
आहे ना?
ठीक आहे ना, बस झालं.
बस झालं.
माझ्या
तर इकडे काय आपल्याला भात बनवायचा आहे, त्यासाठी पाणी ठेवलेलं आहे भातासाठी. त्याच्यामध्ये थोडासा तेज तेजपत्ता आणि आपण जिरा राईस बनवणार आहे ना, हां जिरा राईस बनवणार आहे.
हा, जिरा
त्यासाठी थोडा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात थोडा तेजपत्ता टाकलेला आहे आणि जिरा आपण थोडा टाकूया थोड्या वेळाने, बरोबर ना?
बरोबर.
अरे बाबा, खाली पण जाऊन ये.
कुठं थोडासा कांदा गरम करून घ्यायचा आहे ना. स्पेशल आयटमसाठी काहीतरी वेगळा चाललाय रोशनभाईंचा आमच्या, बघूया काय बनवतात ते.
पाणी टाकतो.
पाणी तिथं घे तांब्या.
फोडणी लावा. एक लावून घे. पनीरची पण फोडणी आहे ना.
बस होईल ना?
हे बघा मित्रांनो, रोशनभाईने एकदम स्पेशल चिकन बनवलेलं, ते सुका चिकन आहे एकदम चकण्यासाठी आहे.
अरे दाखवा असा.
असू दे, भारी आहे एकदम भारी झालाय ना.
बघू तर आता खाते वेळी काढ फोटो, तिकडे फोटो काढ.
मला काय नंबर झाला.
एक नंबर झालाय, भारी आहे.
एक नंबर आहे.
तुम्ही कसं आहे?
स्पायसी
यम्मी झालेलं आहे, एक नंबर.
वरती तेल जरा तिकडे
राईस झालेला आहे. आपले बंधू एकदम व्यवस्थितपणे तयारी करतात त्याला आणि चांगला झालेला आहे राईस.
एवढा बस पण होईल. अजून जिरा जिरा लावायचा.
थोडासा जिरा लावायचा त्याला. एक नंबर. कडक ना एकदम, एकदम कडक.
चिकन का पहिला तेल, ऑइल
हां हां चिकनला सुरुवात झालेली आहे.
थोडंसं हे बनवू आपण.
काय बनवायचं आहे?
तेलकट बनवू म्हणजे काय म्हणतात ऑइली.
ऑइली.
घरचा तेल आहे ना? काय हा घरगुती तेल आहे. नाही नाही पूर्ण तेल आहे.
शिजलं, गरम नाही झाला. या दोन्ही पण टाकू रे. काय करायचं?
टाक टाक.
खडा मसाला.
खडा मसाला. ओके.
आणलं? अरे बस झालं.
हो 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 दे जरा. आमचे कुक.
तो सगळे मसाले वगैरे मिरची वगैरे टाकलेले आहे, खडे मसाले टाकलेले आहेत,
कोथिंबीर
कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे थोडीशी. आता हे जे वाटण केलं होतं ते टाकतोय. हळू टाक, पुढे वरती मसाला, गरम मसाला,
असं नाव इकडे दाखव ना, नाव इकडे दाखव.
गरम मसाला.
गरम मसाला ठीक आहे.
कापल्याचं उलट येतो.
गॅस पुचपुचीत आहे रे.
हळद.
टर्मरिक, हळद,
हळद, हळद पावडर
हळद याला पण टाकलेली आहे. चिक चिकनला चिकनला टाकलेलं आहे.
मॅरिनेशनला आहे ना.
चिकनला टाकलेली आहे.
लक्ष्मी
नाही काय लाल पावडर,
लक्ष्मी मसाला.
लक्ष्मी मसाला नंतर लागला टाकायला
हा घरचा घरचा मसाला.
नको नको ना घरचा मसाला.
थांब
थोडासा थोडासा टाक. ह्याच्यात हे तिखट नसतं
अरे तो तिखट असतो मसाला.
नाही,
अरे हा बाबा,
जरा ढवळून घ्यायचं आहे.
मिक्स करून घ्या. कपडा दे.
मसाला झालेला आहे पूर्ण.
हे गांजा आहे.
आपण हां एक गांजा डाल रहे अभी. चिकन टाकलेलं आहे.
म्हणजे या साईडला पाहिजे होतं.
नाही, आमचा कॅमेरामॅन दमलेला आहे ना, त्याच्यामुळं. हां, थोडीशी ब्रेझर वगैरे. आवाज क्लिअर आहे त्याच्यामध्ये. पूर्ण मसाल्यात मिक्स करून घ्यायचं आहे. जो आपण खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं त्याच्यामध्ये. आणि ह्याला आता थोडा वेळ आपण शिजून द्यायचं आहे असंच. रस्सा वगैरे आहे ना आपण नंतर बनवू.
बस झाले.
चिकन एक नंबर झालेलं आहे.
राईस घे ना.
तर्री चिकन केलेलं आहे. राईस आहे ना आणि थोड्या पुऱ्या आहेत, त्यामुळं एक नंबर झालेला आहे चिकन. इकडे राईस आहे.
चालतो चालतो, सोड चल.
टाकतील हात.
त्याचा टोप आहे ना, त्याला त्याला देऊन दे.
नैवेद्य
हो गया.
नाही, ह्याच्यात
ताटामध्ये भात काढ आणि बाकी तो मोठा झाला.
चला बघा, पार्टी चालू झालेली आहे. जेवण वगैरे झालेलं आहे. इकडे पुऱ्या नाही आल्या अजून, पुऱ्या आल्या अजून. अच्छा, इकडनं सुरुवात आहे. हा, हे पोरां जेवण कसं झालं सांगा. अरे तर सांगितलं मग कसं काय चिकन बिकन झालं ते सांगा जरा व्यवस्थित.
विचार.
अजून काय भेटलंच नाही कोणाला.
पर पर्सन एक टार्गेट विचार ना.
काय मस्त झालं, बोल मोठ्यानं जरा.
मस्त झालाय. काय कमी मोठ्याने बोलायचं मी काय एवढा.
ज्याने कोणी ज्याने कोणी
हा. ऐका, ए मा- माजी अध्यक्ष काहीतरी बोलतायत, जरा शांततेने ऐका.
ऐका जरा.
ए मोगो, पोच चेंज कर तुझी.
ज्याने
हा, तिकडे त्या साईडला उभा राहा.
मग वाढू कसा?
थांब.
मी असा जातो, असा जातो.
हा.
ए, ज्याने कोणी ही पनीरची भाजी बनवले एक नंबर झालेली आहे. आणि आणि ज्याने कोणी ही पार्टी आयोजित ज्या- म्हणजे
हा.
हा म्हणजे
हा. अरे म्हणजे मध्ये पुढे काय?
अरे म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. आपले माजी अध्यक्षांच्या वतीने मी बोलतो.
हा. हा, बोला.
ज्याने कोणी पार्टी आयोजन केलं आहे पार्टीचं, त्यांचं मी खूप खूप आभारी आहे.
हा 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 हा
मनापासून.
पुढं नाही का?
जय जय महाराष्ट्र.
हे अगोदर नाही खाल्ल्याशिवाय
माझी एक विनंती
टाकायचा.
पाहिजे.
मोगू पोपले आणि
बस, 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 बस.
मोगू पोपले आणि ते पार्टीच्या बोटात गाठी
कांदाच नाही जो आम्हाला. कांदा घ्या तुम्ही.
माझा.
अरे पनीरची भाजी चांगली झाली. ए ओय, पनीरची भाजी चांगली, चिकन चांगलं नाही काय?
चिकन चांगला आहे.
हा तर बोल ना. कोण बोलणार आहे? राहुल?
नाही नाही मी नाही.
मग उपाध्यक्ष आहे ना तू?
तोंडलीचे जावई गणेश लोंढे यांच्याकडून दोन शब्द ऐकण्याची.
कुठले जावय?
तोंडलीचे जावई.
हा ओ, तोंडलीचे जावय. आज तोंडलीत फेमस चालतात ना व्हिडिओ माझे.
गणेश लोंढे.
बोल तू बिंदास.
त्या मागणी येणार लगेच.
पाहुणे.
भट्ट जेवले
<laughs>
तट्ट फुगले घरी जाऊनी बायको म्हणते.
सुया बोल, सुया बोल, बोल बोल बोल, चल बोल बोल. ए नाही, पण रशा व्यवस्थित झाला ना? हा एक नंबर ना?
एक नंबर.
मग?
एवढ्या
दंग आहे, गंध नाही.
अरे
गंध आहेत ते.
जरा आपण शॉपला चाललोय आता.
ए काय नाही, आपला काय नाही. दे दे चिकन दे, चिकन दे सगळं.
बस ना खुर्ची घेऊन.
तू बस नाही ते.
पत्त्या बस.
म्हणून चिकन घे.
बस बस. आ, तिथे बस नाही आईला. इथे बस. हा माहिती आहे.
पुऱ्या दे, पुऱ्या दे.
आ, तिथे बस.
अरे पुऱ्या दे हे.
किती पाहिजे?
चिकन पण देऊ ना. त्याला द्या पुऱ्या हे.
ए पुरे पुरे घ्या ए.
पुरी पुरी.
हा दे.
किती? हे घे.
हे पुऱ्या घ्या हे.
हा खा खा नको.
अजून एक दे.
हा हा बब्या काय भात हवाय? पुरी नको.
हात नाही करायचा, मा- मा- बोलायचा. भात दे बाबा. भात. अरे आपण
चिकन संपलेलं आहे.
दे दे दे.
तुम्हाला काढून ठेवतो.